आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत करते मी. आज आपण ब्लाऊजची पुढचा पार्ट कसं जॉईन करायचं ते पाहतोय कटोरी ब्लाऊजचा. हे पहा, साईड पीसवर सध्या साईड पीसवर कटोरी उलटी ठेवायची आहे. वरून जिथे राऊंड शेप दिलेला आहे तिथून जॉईंट करायची आहे. जसा आकार आहे तसं हळूवारपणे हे पहा, या पद्धतीने डबल टिप मारून घ्यायची. हे पहा, डबल टिप मारून घ्यायची आहे. कटोरी पहा किती छान आलेली आहे. त्याच्यानंतर क्रॉसपट्टी जोडायची आहे. हे पहा, सीध्यावरती उलटी ठेवली मी. त्याच्यानंतर हळूहळू धरत थोडं टिप मारायची आणि कटोरीचे टोक येते आपल्या बाजूला वरती मोडायचे आहे. हे पहा, असं थोडं थोडं ध धरत पाव इंचावरती टिप मारायची आहे. हे पहा, असं पहा कटोरी किती भारी दिसते. त्याच्यानंतर चेक करून घ्यायचे. नंतर अजून डबल टिप मारायची आहे. हे पहा, डबल टिप मारली मी. बघा किती मस्त दिसते. त्याच्यानंतर सीध्या हाताकडचा पार्ट जोडून घेऊया आपण. हे पहा, या बाजूला काय करायचं, खालून खालून कटोरीवरती जोडायची आहे. हे पहा, खालून वरती जोडली का तरी व्यवस्थित पुरते ती. कटोरी जोडताना खाली उरली चालेल, पण वरती उरायला नको. पण हे पहा, व्यवस्थित येते ती. डबल टिप मारायची व्यवस्थित. ज्या लाईन जिथे आपण शिलाई मारली त्याच्यावरती डबल टिप मारून घ्यायची, जेणेकरून तो पॅक होऊन जाईल. हे बघू शकता तुम्ही, बरोबर आली. पफ बघा किती भारी आला आहे. आता बघा खाली क्रॉसपट्टी जोडूया. सीधेवरती उलटी ठेवली बघा. त्या बाजूला मी क्रॉसपट्टी खाली ठेवली आहे, जोडताना उलटं पडतं म्हणून. हे पहा, कटोरी आपल्याकडे थोडी मोडायची आहे, मग शिलाई मारायची त्याच्यावरून. हे पहा, असं हळूवारपणे टिप मारून घ्यायची.
वरचा पार्ट आणि क्रॉसपट्टी व्यवस्थित धरून टिप मारायची आहे या पद्धतीने. हे पहा, आणि इथं तुम्ही बघू शकता मी क्रॉसपट्टी जी आहे ती एक्स्ट्रा घेतलेली होती म्हणून उरते ती. हे पहा किती भारी दिसतंय. करून घ्यायचं ते, त्याच्यानंतर डबल टिप मारून घ्यायची अजून. हे पहा असं. आता पहा लूक आणि पट्टी लावतोय आपण. सीधे हाताकडील बाजूला वरून पट्टी जोडायची आहे डबल फोल्ड करून. हे पहा या पद्धतीने या बाजूला आपण हुक लावणार आहे, त्यासाठी ही पट्टी सीध्या कापडावरती ठेवायची, टिप मारायची, ती खालच्या बाजूला दुमडायची असते. हे पहा या पद्धतीने टिप मारायची आणि वर वरून परत दाब टिप द्यायची, जेणेकरून फिनिशिंग एकदम व्यवस्थित दिसेल. हे पहा मस्त आले बघा. त्याच्यानंतर बघा मध्ये फोल्ड करून वरून परत एक दाब टिप द्यायची. हे पहा या पद्धतीने वरून दाबटीप पण द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथं धागे ते कट करून घ्यायचे. आता वरती पार्ट जोडला आहे कपडाचा, तो कट करून घ्यायचा. हे पहा किती भारी दिसतंय बघा. कटोरीचा पफसुद्धा छान आलेला आहे. आता बघा उलट्या हाताकडची बाजूला उलटं ठेवायचं ते आणि वर वरून फोल्ड करायची पट्टी आणि मग जॉईंट करायची आहे. ही पट्टी मी तीन इंचाची घेतली आहे आणि हुकची पट्टी ती दीड इंचाची घेतली होती. हे पहा असं जॉईंट करायचं, वरून दाबटीप द्यायची. हे पहा असं धागे ते कट करून घ्या. त्याच्यानंतर बघा फोल्ड करून घ्यायची थोडी आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ठेवायची, म्हणजे एक इंचाची पट्टी आपल्याला बनवायची इथं. हे पहा या पद्धतीने एकदा असंच शिवून पहा, व्यवस्थित येतं. हे पहा बघू शकता. आणि मध्यभागी मी टिप मारली आहे, डबल टिप मारली.
आता वरचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. हे पहा, दोघं पुढचे पार्ट दोघं ठेवायचे आहे. पुढचा गळा व्यवस्थित आहे की ते चेक करायला, गळा छोटा वाटतो त्याच्यामुळे हे बघा या पद्धतीने ठेवायचा, एकावरती एक ठेवायचा आणि किंचित थोडंसं पाव इंचावरती कट करायचं आहे. हे पहा, किंचित थोडंसं अजून आपण गळपट्टीसुद्धा करणार आहे, त्याच्यामुळे मग म्हणून थोडंसं कट केलं. हे पहा, खालीवर आहे की नाही ते पाहून घ्यायचं. ते बघू शकता मी पट्टी जोडून जॉईंट करून घेतलेली आहे, तिरक्या पट्ट्या कट करून गळापट्टी लावायची इथं आपल्याला, म्हणून पुढच्या भागाला पुढच्या गळ्यासाठी हे पहा असं ठेवायची. हळूहळूपणे थोडी थोडी गोल राऊंड शेपमध्ये लावून घ्यायची आहे. हे पहा, पुढच्या साईडला अर्धा इंच किंवा पाव इंच सोडून द्यायचं, ते कापड आहे ते बाकीचं कट करून घ्यायचं. हे पहा, या बाजूचं झालं. दोघं पार्टचे सोबतच शिवून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला पुढचा आणि पा मागचा पार्टचं बरोबर आहे की नाही ते चेक करायला मदत होते म्हणून. नंतर गळपट्टी लावून झाल्यावर एक भाग खाली होतो, एक भाग वरती होतो, म्हणून पहिले चेक करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने अशी पट्टी लावून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, या पद्धतीने पट्टी लावून घ्यायची, चेक करून घ्यायचे वरती. हे बघा, खाली व्यवस्थित ठेवायचं, वरतीसुद्धा ते कापड आहेत बघा, ते मध्ये फोल्ड करून मग ठेवून पाहायचं, म्हणजे लक्षात येऊन जाईल. हे पहा, व्यवस्थित येते. ते बघू शकता, जिथे राऊंड शेप आहे तिथं छोटे छोटे कट मारून घ्यायचे. हे पहा, असं कट मारून घ्यायचे आणि थोडंसं प्रेस करून मग मग आतल्या बाजूने बघा फोल्ड करायचा. या पद्धतीने धरून तिथे थोडं पॅक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टीप मारायची. हे पहा, असं थोडं थोडं धरत एकदम फिनिशिंगमध्ये मस्त दिसते. हे पहा, खूप सोपी पद्धत आहे गळपट्टी लावण्याची. हे पहा, या पद्धतीने हे बघू शकता तुम्ही, हे पहा किती मस्त आलेले आहे बघा. दुसऱ्या भागाचे सुद्धा तसंच कट मारून घ्यायचे बघा, कट मारून घ्यायचे, थोडं प्रेस करायचं. हे पहा असं अस्तरला, हे पहा असं. ते या बाजूला वरून वरून टिप मारायची आहे उलटं ठेवून. खूप सोपी पद्धत आहे, एकदा न नक्की ट्राय करून बघा. हे पहा असं इथं खाली पॅक करून घ्यायचे जेणेकरून ते निघणार नाही. हे बघू शकता तुम्ही, एकदम मस्त आलेले बघा. हे पहा दोघं पार्ट. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला?